बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ. श्रोते मित्र हो, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर असंख्य लेखकांनी पुस्तके लिहिली असली तरीही आजपर्यंत एकही कादंबरी त्यांच्यावर लिहिली गेली नाही. वस्तुतः ज्याचे चरित्र असंख्य नाट्यपूर्ण आणि प्रेरणादायक प्रसंगांनी भरले आहे असा शतपैलू व्यक्तित्वाचा धनी अजूनपर्यंत एकाही कादंबरीचा नायक का होऊ शकला नाही, हे एक गूढच आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कार्य आणि व्यक्तिमत्व युवकांपर्यंत पोहोचवण्याची नितांत आवश्यकता आहे आणि अशा परिस्थितीत शुभांगी भडभडे यांच्यासारख्या सिद्धहस्त लेखिकेने स्वातंत्र्यवीरांवर कादंबरी लिहिण्याचे आव्हान समर्थपणे स्वीकारलेले आहे. ही एक अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. या कादंबरीला वाचकांची अभूतपूर्व दाद मिळेलच असा मला पूर्ण विश्वास आहे. लेखिका शुभांगी भडभडे यांना अनेक अनेक धन्यवाद आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरील पहिल्याच कादंबरीला मनपूर्वक शुभेच्छा. चला तर मग सुरू करूयात अभिवाचन लेखिका शुभांगी भडभडे लिखित मृत्युंजयाचा आत्मयज्ञ. प्रकरण पहिले. चाफेकर बंधूंनी गणेश खिंडीत जाणीवपूर्वक केलेल्या चार्ल्स विल्यम रँड आणि आर्यस्ट यांच्या हत्येसंदर्भात कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली असून बावीस जून अठराशे सत्त्याण्णवला दामोदर हरी चाफेकर यांना फाशी दिली जाणार आहे. त्यानंतर वासुदेव हरी आणि बाळकृष्ण चाफेकर यांनाही फाशी देण्यात येणार आहे. हातातल्या वृत्तपत्रातील बातमी वाचून विनायकने हाक मारली, अण्णा, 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 बाबा! मनाचा थरकाप उडावा असा विनायकचा आवाज ऐकून पूजेसाठी सोवळं नेसून हातात ताम्हण, आचमनपळी आणि फुलपात्र घेऊन बाबाराव देवमंदिरातून बाहेर आले. येसुवहिनी गंगाळात अण्णांसाठी हंड्यातलं गरम पाणी काढत होती. तशीच ओचा पदर सावरत तांब्या घेऊनच पडवीत आली. बाळ हातात पुस्तक घेऊन आला तर अण्णा सावकाश बाहेर आले. काय झालं तात्या भाऊजी? येसुवहिनीने काळजीच्या स्वरात विचारलं. हातात वृत्तपत्र, मुखावर संतापाची लाली पाहून अण्णा म्हणाले, काही अघटित घडलं का रे विनायका? अण्णा, उद्या दामोदर चाफेकर यांना येरवडा तुरुंगात फाशी दिली जाणार आहे. पुढे लवकरच त्यांच्या दोन्ही बंधूंनाही. ऐकता आहात ना? हो, ऐकलं.
ओला दुष्काळ मग कोरडा दुष्काळ, यातून सावरत नाही तोच ब्रिटिशांचं हे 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 असं अमानुष वागणं. कोणत्याही व्यक्तीला क्रोध होईल असं वर्तन. पुण्यात लोक प्लेगनी पटापट मरताहेत आणि हे ब्रिटिश सोल्जर त्या लोकांना वाचवण्याऐवजी लुटालूट करताहेत. आता हे दामोदर हरी आणि दोन बंधू चाफेकर यांना क्रोध नसता आला तरच नवल. अण्णा बोलत होते आणि विनायकच्या डोळ्यांतून अंगारच बरसत होता. कुणीच काही बोलत नव्हतं. बऱ्याच वेळाने बाबा म्हणाले, पुण्यात प्लेगची साथ, त्यातच व्हिक्टोरिया राणीचा राज्यारोहण उत्सव साजरा होत होता. माणसांच्या प्रेतावरच जणू हा आनंदोत्सव साजरा होत होता. अशावेळी रँड आणि आर्यशला पुण्यात पाठवण्यात आलं होतं. सहकार्य, दया, सहानुभूती तर दूरच, त्यांनी पुणेकरांचा अनन्वित छळ सुरू केला. आगी लावणं, घरात घुसून भांडी फेकणं, मंदिरातल्या देवांबद्दल टिंगलटवाळी करणं, स्त्रियांशी अश्लील बोलणं, या साऱ्याला पुणेकर कंटाळले होते. दुःखाचा वेग इतका अनिवार्य होता की सांत्वन कसं आणि कुणाचं करायचं? पुणेकर आगतिक, असहाय्य होते आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांविरुद्ध शब्दही बोलण्याचं त्यांचं धैर्य नव्हतं. बाबा नुकतेच नाशिकहून परतले होते. ह्या गोष्टीची कल्पना त्याने अण्णांना दिली होती, परंतु विनायकला नव्हती. नसावी असं त्यांना वाटत होतं. परंतु राम मंदिराच्या पारावर बसले की वृत्तपत्रातल्या बातम्यांची उजळणी व्हायची. एक दिवस विनायक अण्णांना म्हणाला होता, बाबांनी त्वरित भगूरला जायला हवं. नाशिकचे सध्याचे दिवस ठीक नाहीत. पण ते तिथेच वाक्य थांबलं होतं. प्लेगची भीती नाशिक आणि भगूरमध्येही पसरली होतीच. त्यामुळं विनायक म्हणत असावा असं त्यांना वाटलं होतं. परंतु विनायक वृत्तपत्रातल्या बातम्यांतून वर्तमान जाणून घेत असावा असं त्यांना वाटलं नव्हतं. आज सकाळी सकाळी जाऊन विनायकाने वृत्तपत्र खरेदी करून आणलं होतं. ते त्याच्या हातात होतं. त्याचा क्रोध शांत करण्यासाठी अण्णा म्हणाले, अरे हे वृत्तपत्र कुठून आणलंस? काल तुला भाजी आणायला सांगितलं, त्यातून दोन पैसे वाचवलेस वाटतं. अण्णा, मला संताप येतोय तो त्या द्रविड बंधूंचा. खरं तर चाफेकर बंधूंनी हत्या केली हे कुणाला कळलंही नसतं, परंतु घात केला तो तो ह्या देशघातकी द्रविड बंधूंनी. ते पळून गेल्यावर त्यांचा ठाव ठिकाणा ह्या ह्याच द्रविड बंधूंनी दिला. आणि आता आता खरं आहे विनायका, आपलेच लोक फितूर होतात, आपल्याच देशबांधवांचा घात करतात. आपला देश हेच सांगतो, इतिहास साक्ष आहे.
खरं आहे विनायका, ज्या ज्या वेळी लोक संघटित झाले तेव्हा भारताचा विजय झाला आहे. अण्णा सांगायचे अण्णा सांगायचे तत्कालीन उद्ध्वस्त आणि आक्रमणाने त्रस्त झाल्या भारतीय इतिहासातल्या कथा. ह्याचा अर्थच आहे संघटन, राष्ट्रप्रेमाची जाणीव. बाबा म्हणाले आणि पुढे ते म्हणाले, आता आता शांत हो विनायका, शांत हो. कसा शांत होऊ? सारे पुणेकर निष्प्रभ झालेत का? तीन चाफेकर बंधूंनाच केवळ ह्या स्थितीचा संताप होतो, बाकी शांत, स्तब्ध, निवांत. असं का? विनायका, जे झालं घडलं ते वृत्तपत्रात आहे. आता आवर आवर आपल्या संतापाला. अण्णा अंघोळीला निघाले, बाबाही पूजेला निघाले. येसुवहिनी पदर सावरत स्वयंपाकघराकडे गेली. विनायकाने पुन्हा पुन्हा ती बातमी वाचली. मन पेटून उठलं होतं, ते शांत होत नव्हतं. पुणेकरांचा त्यांना संताप आला होता. कळत नाही इतके का हिंदीन झालेत हे लोक? का? ब्रिटिशांनी शीर कापून द्या म्हटलं तरी देतील, त्यांच्या चरणांचं तीर्थ घेतील. किती किती पराकोटीचं हे अस्तित्वहीन जीनं. चार माणसं तेवढी राष्ट्रभक्तीचं स्वतेजाचं दर्शन घडवतात, बाकी बाकी सारं शून्यच. आणि आणि हे द्रविड बंधू, लाज वाटते अशा लोकांची, लाज वाटते. आपल्याच लोकांविरुद्ध फितूर होतात. तो मनोमन बोलतच होता. बाबांची हाक आली तसा विनायक देवघरासमोर उभा राहिला. काही हवंय? अरे तुझं स्नान व्हायचंय ना, तरी इथे आलास? हाक तुम्ही मारलीत तेव्हा ज्येष्ठ बंधूची अवज्ञा कशी करावी? आणि मी देवघरासमोर आलो पण देव माझ्यासमोरच आले, मी काय करू? काही नाही, काही नाही. देवाला साक्ष ठेवून मनातला संतापावर. ह्या चाफेकर बंधूंच्या निमित्ताने एक वस्तुपाठच आपल्याला मिळालाय असं समज. सशस्त्र उठावाशिवाय सर्व काही असंभव आहे. आणि आता आता ह्यावर नंतर बोलूया. अण्णांची तब्येत अधेमध्ये बरी नसते, त्यांना नको त्रास व्हायला. हं? तुमच्या सोहळ्यातल्या देवाला सांगावं स्नान केल्यावर काय ते बोलतो, पण अण्णांसाठी मी सारं मान्य करीन. झालं मन शांत? बाबांनी हसून विचारलं.
बाबा, देव मंदिरातील अष्टभुजा दुर्गेची मूर्ती आपल्याच घराण्यातल्या विसाजी हरी सावरकरांना पराक्रमाबद्दल थोरल्या बाजीराव पेशव्यांनी पुरस्कार वीरत्वाचा म्हणून दिली ना? हो ना? हो, पण त्याचं आता काय? काही नाही. सहजच अण्णांनी सांगितलेली स्वामी विवेकानंदांची कथा आठवली. लहानपणी ते प्रत्येकाला विचारायचे, तुम्ही देवाला पाहिलं? कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांना श्री रामकृष्ण परमहंसांचं नाव कळलं. त्यांनी तिथे जाऊन हाच प्रश्न विचारला. तेव्हा रामकृष्ण म्हणाले, हो हो वत्सा, मी देवाला पाहिलंय, मी देवाला पाहिलंय, यत्र तत्र सर्वत्र, अणुपासून ब्रह्मांडापर्यंत. परंतु तुला देव पाहायचा असेल तर समाजात जा, दीनहीन गलितगात्र समाजातील दुःख दूर कर. आणि त्यांना मग समाजातलं अज्ञान दिसलं, परवशता, आगतिकता, हतबलता, दारिद्र्य आणि अस्तित्वशून्य गुलामांचं जीणं. असंच ना बाबा? हो, असंच, अगदी असंच. विनायका, समाज जागृत झाला तरच काहीतरी करता येईल ना. जा आता जा, मग शांतपणे विचार करूया यावर. विनायक निघाला तेव्हा त्यांच्या मनात आलं, अठराशे सत्तावन्नला स्वातंत्र्यासाठी पहिलं रणशिंग फुंकलं अगदी प्राणपणानं. पण पण काय झालं? आपल्या जन्मापूर्वी वीस वर्ष अगोदर स्वामी विवेकानंदांनी धडधड केली, परंतु तेवढ्यापुरतंच तेवढं. हे हे असं किती काल चालणार? आता लोकमान्य टिळक आहेत, जागा होतोय पंजाब, जागा होतोय बंगाल आणि झोपलेला महाराष्ट्र कुठे कुठे जागा होतोय. ह्यानं ह्यानं काय साधणार? विनायक विचारात असतानाच अण्णांची हाक आली. झाली का रे अंघोळ विनायका? चल जरा मंदिरात जाऊन येऊया. हो आलो आलोच. हा. विनायक परसदारी गेला. विहिरीजवळ असल्या प्रशस्त जागेत चूल पेटली होती. त्यावर तांब्याच्या हंड्यात पाणी गरम होत होतं. पंचा आणायला विनायक चौकात आला तो अण्णा खांद्यावर ओल्या कापडाचे पिळे घेऊन उभे होते. अण्णा, कपडे कशाला धुतलेत? मी धुतले असते ना. विनायका, सवयच झाली अरे तुम्हाला स्वावलंबन शिकवताना. शिवाय तुझ्यापेक्षा लहान असलेली सूनबाई घरातलं कितीतरी करतेच, तेही दिसतंय. बाबा तिला मदत करतो. पूर्वी मी तुमची आई आणि बाप होतो, आता तीच आई झाली आहे. विनायक काही बोलला नाही. त्यांच्या खांद्यावरचे ओले कपडे घेऊन चौकातल्या दोरीवर वाळत घातले आणि वाळलेला स्वतःचा पंचा घेऊन परसदारी गेला.
लवकर ये हं, ऊन झालं की जावंसं वाटत नाही. आलोच. तो गेला तशा अण्णा मनोमन म्हणाले, क्रांतीची बीजं घेऊन जन्माला आलेल्या विनायकाला सावर देवा. विनायक गंगाळात पाणी घेण्यासाठी म्हणून तांब्या शोधत होता. मन अजून कुठेच शांत नव्हतं. मनात आगच आग होती. राष्ट्रात एक दोन व्यक्तींनाच असणारा राष्ट्राभिमान, त्यांना दडपण्याची शासनाची इच्छा, सर्वस्वपणाला लावण्याचा विचार आणि आचार किती व्यक्तींत आहे. स्वतःचं राष्ट्र, स्वतःचं देशाचं स्वातंत्र्य, आपल्या धर्माचा संस्कृतीचा अभिमान सारच विसरून गेलेला आजचा वर्तमान. त्यांचं मन भरून आलं. तो दगडावर बसला. समोर गंगाळ रिकामच होतं. उठून पाणी घ्यावं असंही त्याला वाटत नव्हतं. वातावरणात गुंतून पडलेल्या वायुलहरी आता चुलीतल्या ज्वालांशी लपंडाव खेळत होत्या. आकाशात ढग जमा होऊ लागले होते. तसं हे गेल्या आठवड्यापासूनच दृश्य होतं. यंदाचा पावसाळा कसा असेल ह्यावर चर्चाही होत होती. पण त्याचं मन चुलीतल्या ज्वाला पाहत होतं आणि मन पोहोचलं होतं द्रविड बंधूंच्या घरी. त्याने सुदृढ आणि प्रचंड उन्मादात असलेल्या द्रविड बंधूंच्या कानशिलात संपूर्ण ताकदीनं मारली. तो कळवळला. त्याने माफी मागितली. विनायक हसला. अरे विनायका! अण्णांच्या हाकेने विनायक सावध झाला. त्याने भराभर चार बादल्या एकामागून एक विहिरीतून काढून अंगावर ओतल्या. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्यातही त्याला आठवलं, अण्णा म्हणायचे, श्रीकृष्णच म्हणालाय की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. मग आहे तरी कुठे श्रीकृष्ण? हं? विनायक कमरेभोवती धोतर गुंडाळून ओल्या पावलाने स्वयंपाकघरातून जाऊ लागला तेव्हा येसू वहिनी म्हणाली, भाऊजी, अंगावर विहिरीतून काढून बादल्या पाणी ओतलत ना, झालं मन शांत? आता सारवलेल्या जमिनीवर तुमच्या ओल्या पदमुद्रा उमटत आहेत, त्याचं काय? पावलं पुसून तर यायचं. ज्यांच्या पदमुद्रा उमटतात ना त्यांच्या पदमुद्रांवरून सहस्त्र लोक मागे चालत येत असतात, त्यांचं अनुसरण करतात. तुम्हाला माहीत नाही येसुबाई, हाच हाच तो श्रीकृष्ण श्रीराम आहे. येसुवहिनी खाली मान घालून हसत होती. बाबा तुम्ही पण ना, आम्ही ज्योतिष विद्या जाणतो हे तर तूही जाणतोस तात्या. पण पण असलं काय बहुवचनी संबोधन? आम्ही आम्हाला शिस्त लावली नाही तर तुम्ही तात्या कसे व्हाल? सारेच विनायक म्हणतील तुम्हास. आणि मग? ते बोलत असताना अण्णांची हाक आली.
जाऊ द्यावं इकडच्यांनी भाऊजींना, अगोदरच थंड पाणी अंगावर ओतलंय. थंडी भरेल ही कदाचित, परंतु होणाऱ्या संताप सूर्याने सारं सुकून जाईल आणि क्षणात नीट सुरू होईल. काहीही असो, आजपासून आम्ही तुम्हाला तात्याच म्हणणार आणि बहुवचनीच संबोधणार. आम्ही देवपूजेच्या वेळीच हा नियम आम्हाला घालून घेतलाय. का पण? अण्णा म्हणतात तसं प्रश्न विचारायचे नाहीत, उत्तरं शोधायची मनातल्या मनात. आम्ही गणेश होतो, आम्हाला बाबा केलं अण्णांनी. बहुवचनी संबोधावं म्हणून तुम्हाला सांगितलं, आठवतंय ना? पण केव्हा सांगितलं? जेव्हा तुमचा विवाह झाला. होईल हो भाऊजी, तुमचाही विवाह होईल. त्याला दोन पत्नी असतील, दोन. प्रथम पत्नी स्वतंत्रता देवी, मग अन्य कुणी. विनायक काही बोलला नाही. तिथून ओली पावलं उमटवत गेला तेव्हा येसू वहिनी तोंडाला पदर लावून हसली. अकाली प्रौढत्व आलेल्या येसू वहिनीकडे बाबा पाहतच राहिले. अण्णा नेहमी हातात काठीही न घेता मंदिरात जायचे, परंतु विनायक असला की त्याला बरोबर घेऊन जायचे. मंदिरात जाऊनच नमस्कार केला की तो भक्ताच्या हाकेला धावून येतो. यावर विनायक आणि अण्णा यावर वाद होत असत. परंतु विनायक मोठा झाल्यावर कळलं, घरातल्या देवमंदिरातल्या ठसठशीत प्रतिमाही वीतभर उंचीच्या तर मंदिरात उभ्या प्रतिमा हात जोडाव्यात अशा आकर्षक आणि वात्सल्यमयी. तिथे मागावं असं भक्तांना वाटणारच. आज आपणही मागून घ्यावं. देशाचं स्वातंत्र्य हा विचार कसा काय पण अण्णाच बोलून गेले. म्हणाले, तुझ्यासाठी राष्ट्रासाठी मी देवाला साकडं घालून स्वातंत्र्य मागितलं असतं विनायका, परंतु कठोर कर्माविना फलश्रुती नाही. ते राम मंदिरात पोहोचले. समोर श्रीरामाची धनुर्धारी प्रतिमा होती. विनायकाने व्याकुळ स्वरात विचारलं, श्रीरामा, तुझ्या दिव्य बाणाने तू अनेक असुरांचे संहार केलेस. सत्य, न्याय, धर्म, शब्द प्रतिष्ठा यासाठी तू जगलास. आज तुझी गरज आहे समाजाला. तुझ्या अभेद्य बाणाची गरज आहे. तूच तूच श्रीकृष्ण रूपात आलास तेव्हा म्हणालास, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. मग कुठे आहेस श्रीकृष्णा तू? कुठे आहेस? मी इथे आहे, मी इथे आहे.
विनायक चमकला. त्याने आवाजाच्या दिशेने पाहिलं. मुलांचा विटीदांडूंचा खेळ चालला होता. एकाने विटीचा झेल चुकवला होता, पण खाली पडलेली विटी उचलून मी ती झेलली असं ओरडत होता. मुलांत गोंधळ सुरू झाला तेव्हा एक तरुण मोठ्याने ओरडला, मी इथे आहे, ऐका ऐका, मी इथे इथे तुमचा खेळ पाहत होतो. असत्याची बाजू घेत तुम्ही त्या मुलाला प्रोत्साहन देत आहात. त्याने विटी झेलली नव्हती, तो तो बाद आहे, त्याला बाद करा, नाहीतर. विनायकाच्या वयाचाच तो तरुण पाहून त्याला आनंद झाला. जवळ जात विनायकाने विचारलं, तू तू कोण, कुठला? ह्या बघूरमध्ये तू नवीन दिसतोस, कशाला पडलास मध्ये? असत्याची बाजू लोकांना दिसते, त्याचा उदो उदो होतो. ठासून आणि संघटित होऊन असत्य सांगितलं तर ते सत्यच वाटतं. केव्हापासून हा खेळ पाहत होतो. असह्य झालं, असह्य झालं असत्य म्हणून ओरडलो. खेळ असो की काहीही असो, सत्य हे समोर यायलाच हवं, सत्य हे समोर यायलाच हवं. तो दूर पाहत बोलत होता. मागून अण्णांची हाक आली. विनायकाने मान वळवली तेव्हा अण्णा त्याच्याजवळ आले होते. विनायकाने समोर पाहिलं. सत्याची बाजू घेणारा तरुण गर्दीत गडप झाला होता. कदाचित कदाचित हाच तर श्रीराम श्रीकृष्ण नसेल. सत्य आणि धर्म एकाच वाक्यात सांगणारा, संदर्भासहित अर्थ उलगवणारा. विनायक मनाशीच हसला. श्रीकृष्णानं दर्शन दिलं सत्यधर्मासाठी असं त्याला वाटलं. असत्य ठासून सांगितलं की ते सत्य वाटू लागतं आणि सत्य हे ठणकावून सांगावं लागतं. सत्यात सामर्थ्य असतं. अण्णा बरोबर परतताना मनात विचारांचा झंझावात होता. उद्या देण्यात येणारी दामोदर पंत चाफेकरांची फाशी दिसत होती. शरीर चालत होतं अण्णांबरोबर, परंतु मन धावत होतं उद्याच्या घटनेकडे. घरी येईपर्यंत जेवणाची तयारी झाली होती. येसू वहिनीने पानं वाढायला सुरुवात केली तसं विनायक म्हणाला, मीही वाढतो. असं कर सुनबाई, पहिली वाढ कर आणि विनायका जे रांधलेलं असेल ते इथे घेऊन ये. आजपासून आपण एकत्र जीवूया. मामनजी बसेन ना मी मागून. तुझे कष्ट मला दिसत नाहीत का? ये ये बस पुरी. बाळही पाणी घेऊन आला. अण्णांसह जेवायला बसायला तिला संकोच वाटत होता, परंतु आज्ञापालन करावंच लागणार होतं. विनायका, नाशकात राहतोस, चित्राहुती घालतोस की नाही? हं?
संध्या करतोस ना? अण्णा, मी काहीही विसरलो नाही. हवं तर परीक्षा घ्यावी माझी. विनायका, शास्त्रज्ञानाची लिखित परीक्षा घेता येते. आचार हे तर कृतीतून सिद्ध होतात आणि तेही एकाएकी होत नाहीत. त्यासाठी असंख्य संस्कार व्हावे लागतात. खरं ना अण्णा? नारायण म्हणाला. हे बरं आहे बाळ तुझं, माझे शब्द मलाच परत केलेस की तू. अण्णा हसले. भाजी चांगलीच खारट झाली होती. अण्णा शांत मनाने जेवत होते. विनायकाचा घास जिभेवरून आत जात नव्हता. नारायण एकदम म्हणाला, वहिनी, अगं दुप्पट मीठ घातलंस भाजीत. ती एकदम निराश झाली. डोळ्यांत पाणी आलं. अण्णांच्या ते लक्षात आलं. ते हसत म्हणाले, अरे गणेशा, त्या भाजीत जरा दाण्याचा कूट टाक, थोडं पाणी टाक आणि गरम करून आण. येसुबाई, तुमची चूक नाही, होतं असं कधी मधी. बाबांनी प्रत्येकाच्या ताटातली भाजी घेतली आणि कूट आणि पाणी टाकून सरसरीत करून आणली. जेवण आनंदात झाली, परंतु येसू वहिनीचे भरून आलेले डोळे भरभरून वाहतच होते. दुपारी एकटीच येसू वहिनी सागरगोटे घेऊन बसली, पण उदास दिसत होती. विनायक पाहत होता, नारायणही पाहत होता. ये तात्या, वहिनीबरोबर सागरगोटे खेळूया. माझं मनच नाही, विनायक म्हणाला. मला माहीत आहे तात्या भाऊजी, तुमचं मन आज अस्वस्थ आहे ते. आणि मलाही माहीत आहे तू एकटीच का उदास बसली आहेस ते. थोडं मिठच जास्त झालं एवढंच ना. वहिनी, भाजी वरण झाल्यावर थोडं चाखून पाहत जा, म्हणजे असा प्रश्न येणार नाही. देवाला मग उष्ट होईल ना, तिने भाबडेपणानं म्हटलं. त्यात काय एवढं, शबरीची उष्टी बोरं श्रीरामाने आनंदाने खाल्लीच ना. तात्या म्हणतोय तर तसंच करत जा, नारायण म्हणाला. दोघंही तिच्या जवळ जाऊन बसले होते. भाऊजी, चाफेकर बंधूंना फाशी होणारे ऐकून सर्वांनाच मनातून संतापच आला असणार. सतत त्याचाच विचार तुमच्या मनात सुरू आहे ना? खरं आहे वहिनी. देवळात गेलो, जेवलो, वाचत बसलो, पण पण कशातच लक्ष लागत नाही. संताप येत होता लोकांचा. लोक इतके निर्विकार असू शकतात याचा. हतबल आणि इतकं व्हावं की शस्त्र न उचलताच मूग गिळून बसावं. इतकी इतकी लाचारीची, गुलामगिरीची सवय झालीय की आपलेच लोक फासावर लटकणार आहेत याचं वैषम्यच नाही.
भाऊजी, तुम्ही एकाच बाजूने विचार करता आहात. ब्रिटिशांना शह देणं इतकी सोपी का गोष्ट आहे? चाफेकर बंधूंमुळे एक ज्वाला तर तयार झाली. अशा अनेक ज्वाला येतील तेव्हाच ना क्रांतियज्ञ प्रज्वलित होईल. हं? वाह वाह वहिनी वाह, अगदी बाबांसारखे बोलू लागलीस, नारायण म्हणाला. तितक्यात पदर सावरत ती उठू लागली. इकडच्यांचं येणं झालंय, बोला तुम्ही त्यांच्याशी. बसा बसा तुम्ही पण. येसू वहिनी सावरून बसली. तात्या, आम्ही जाणतो तुमच्या मनातील खळबळ, अस्वस्थता, संताप, परंतु सध्या संयमाने घ्यावं. आपण नाशकात मित्रमेळा तयार केलाय ना, होईल त्यातून जागृती. हळूहळू नारायणही येईल. येसुबाई महिलात जागृती करतील. जगत जेत्या सिकंदरशी लढायचं आहे तर संघटित होऊनच लढावं लागेल. कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत आणि ब्रह्मदेशापासून काबूल कंदाहारपर्यंत संघटन हवं, संघटन हवं. आज हिंदुस्थान पारतंत्र्यात आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय हेही ज्यांना ठाऊक नाही त्या स्वातंत्र्याचा अर्थ प्रथम त्यांना सांगावा लागेल. तो आज त्यांना अवगत नाही. मग सुटकेचा, स्वातंत्र्याचा अर्थ उमगेलच कसा? परंतु आता थांबून चालणार नाही. हीच हीच वेळ आहे पुढे स्वातंत्र्य ज्योत न्यायची. बाबा भरभरून बोलत होते. पुढे ते म्हणाले, विनायका, तू पुढे हो, खूप शिक, मोठा हो, मी तुझ्या मागे असेन. तू तू म्हणशील तसं होईल, पण आता आता संयम ठेव. बाबा, ज्येष्ठ असूनही माझ्या मागे का राहता? तुम्ही म्हणता ते सारं सत्य आहे. मला अस्वस्थता काढून टाकायला हवी, परंतु नाहीच होत मन शांत माझं. काय काय अपराध चाफेकर बंधूंचा? का त्यांना फाशी का? रँडनी अत्याचार अनाचार केलेत, ते असह्य झाले म्हणून संतापाने त्या तीन बंधूंनी रँड आणि आयस्टरना मारलं आणि आणि आपल्याच लोकांचा छळ बघवला गेला नाही, हा त्यांचा अक्षम्य अपराध झाला. आणखी काय? निशब्द असा काही वेळ गेला. प्रत्येकजण उठून आपल्या कार्याला गेला. त्या पडवीतले खांब निस्तब्ध होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.